अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या रथसप्तमीला सगळ्या विवाहित महिलांनी हा एक अगदी सोपा उपाय करायचा आहे. हा जर उपाय उद्या रथसप्तमीला सगळ्या सवाष्ण महिलांनी, विवाहित महिलांनी केला तर त्यांच्या पतीच्या आयुष्यामध्ये दुःख संकट जे आहे ते येत नाही, त्यांच्या घराची भरभराट होते, सर्व संकट समस्या ज्या आहेत त्या दूर होतात. आणि हा उपाय फक्त विवाहित महिलांनीच करायचा आहे. विवाहित महिलांनी जर हा उपाय केला तर त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते, दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य त्यांच्या पतीला लाभते. बघा, आपल्या घरामध्ये मुख्यतः कर्ता पुरुष हे जे आपला पती आहे तो कर्ता पुरुष असतो शक्यतो. तर त्यामुळे आपण जर हा उपाय केला तर त्या कर्ता पुरुषाचे त्याच्या आयुष्यामध्ये त्याची प्रगती होते, त्याला कुठलेही आजार वगैरे ह्या ज्या गोष्टी आहे, संकट दुःख ह्या त्याच्यापर्यंत पोहोचत नाही आणि परिणामी मग आपल्याच घराची भरभराटी होत असते. तर त्यामुळे हा जो उपाय आहे हा सवाष्ण महिलांनी, कुवारे मुली ज्या असतात त्यांनी करायचा नाही आहे, ठीक आहे. तर उद्या सोळा फेब्रुवारी आहे, उद्या रथसप्तमी आहे. रथसप्तमी हा दिवस खूप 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 महत्त्वाचा आहे आणि हा दिवस म्हणजे हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस आहे. तर त्यामुळे ज्या महिलांचं हळदी कुंकू करायचं राहिलं असेल तर त्या उद्यासुद्धा करू शकतात. हो, उद्या पण तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी संध्याकाळी हळदी कुंकू जे आहे ते करू शकतात. आपल्या घरी निदान एक, पाच, तीन अशा सवाष्ण महिला तुम्ही बोलून हळदी कुंकू करा, वाण द्या, काहीही द्या, पाच रुपयाचं दहा रुपयाचं वाण द्या, असं काही नाही की फार मोठं काही दिलं पाहिजे, पण त्या गोष्टीला पण महत्त्व आहे. त्याचा पण सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे. परंतु लक्षात घ्या, हा दिवस खूप विशेष आहे आणि या दिवशी केलेले सर्व उपाय आपल्या आणि आपल्या कुटुंबासाठी लाभदायक ठरत असतात. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात आणि आप हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर या दिवशी विवाहित महिलांनी हा उपाय केल्यामुळे त्यांना त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभतं, घराची भरभराट होते, सर्व संकट समस्या ज्या आहेत त्या दूर होतात, धनप्राप्ती होते. तर त्यामुळे तुम्हाला एक एक मूठ तांदळाचा हा उपाय करायचा आहे, ठीक आहे. तर हे तांदूळ कसे आणि कुठे ठेवायचे आहे ही माहिती मी तुम्हाला आता पुढे या व्हिडिओमध्ये देते. तर आता उद्याच्या दिवशी सगळ्यात पहिले मी जसं तुम्हाला आधी पण सांगितलं, परत आठवण करून देते महिलांनो, उद्या सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा द्यायचा आहे. आणि सूर्याला अर्घ्य दे देताना तुम्हाला त्या पाण्यामध्ये बघा मी जसं सांगितलं की त्याच्यामध्ये तीळ, हळद, कुंकू, तांबडे फूल या गोष्टी टाकायच्या आहे आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे आणि सकाळ संध्याकाळ आपल्याला दिवा लावायचा आहे. जशी मी रथसप्तमीची पूजा मांडणी तुम्हाला व्हिडिओ आहे तर त्या व्हिडिओमध्ये बघा, अगदी सोपी पूजा मांडणी आहे. तर रथामध्ये बसलेले सूर्यदेव असतात, त्याला सात घोडे असतात, त्या अरुण हा त्यांचा सारथी असतो. अशी एक ती चित्र आहे ते ते तुम्ही बाजारात सुद्धा तुम्हाला मिळतं किंवा तुम्ही इंटरनेटवरून डाउनलोड करून प्रिंट पण करू शकतात. मी पण तसंच केलंय, दरवर्षी मी तोच कागद ठेवत असते. तर बघा, जसं आपण नागपंचमीला कागद ठेवतो त्याप्रमाणे असतं हे, तर तसं तुम्हाला त्या प्रतिमेची पूजा करायची आहे. हे फक्त करायचं म्हणून करायचं नाही, त्याच्यामुळे आपल्या घरावर संकट येत नाही आणि त्याच्या खूप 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 चांगले परिणाम जे आहे ते आपल्या घरावर होत असतात, चांगले फायदे होत असतात. आपल्या काही इच्छा मागण्या असतील किंवा काही संकट आपल्याला दूर करायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर उजव्या हातामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे, ठीक आहे. आणि ते तांदूळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन तुमची जी पण काही मनामध्ये इच्छा आहे, पहिले सूर्यदेवांचं स्मरण करायचं आहे, कुलदेवीचं आपल्या स्वामी समर्थांचं स्मरण करायचं आहे. जी पण काही तुमची इच्छा आहे ती सूर्यदेवांना बोलून दाखवायची आहे किंवा काही दुःख दूर करण्यासाठी तुम्ही करत असाल तर ते दुःख माझ्यापासून दूर जाऊ द्या, हे संकट टळू द्या, असं आपल्याला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि एका वाटीमध्ये ते तांदूळ घेऊन तिथेच तुम्हाला देवघरामध्ये ते ठेवायचे आहे. रात्रभर ते तांदूळ जे आहे ते तिथेच तुम्हाला ठेवायचे आहे. आणि सकाळी उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवघरामध्ये सगळ्या देवांना नमस्कार करून, त्या सूर्यदेवांना नमस्कार करून तुम्हाला हे जे तांदूळ आहे ते उचलून एक तर तुम्ही ते कोणाला देऊ शकतात, दान करू शकतात, किंवा तुम्ही ती वाटी खिडकीमध्ये, गॅलरीमध्ये, टेरेसवर पक्ष्यांसाठी सुद्धा ठेवू शकतात. त्यानंतर तुम्ही नाहीच काही असेल तर वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही सोडलं तरी चालतं. फक्त हे तांदूळ नंतर दुसऱ्या दिवसानंतर घरामध्ये ठेवायचं नाही आहे, ठीक आहे. आता हे बघा, कोण ही गोष्ट अतिशय सोपी. मी काय सांगितलं, फक्त तांदूळ घ्यायचे आहे, इच्छा बोलायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ते तांदूळ आपल्याला दान करायचे आहे किंवा पक्ष्यांना ठेवायचे आहे. दिसायला अगदी सोपा हा उपाय आहे, पण हा उपाय तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. कारण रथसप्तमी हा दिवस खूप विशेष आहे आणि अशा विशेष दिवशी जर तुम्ही काही सेवा उपाय केले तर त्याचा तुम्हाला भरभरून फायदा होतो. आपल्या पतीसाठी मागितलेले सर्व काही मागणे जे आहे ते पूर्ण होतात. पतीची उन पतीची खूप प्रगती होते आणि त्यानंतर पतीची प्रगती झाली म्हणजे त्याच्या मागोमाग आपल्या घराची प्रगती होत असते. म्हणून नक्की लक्षात ठेवा, अतिशय हा महत्त्वाचा उपाय आहे. न विसरता न चुकता तुम्ही हा उपाय करा. काही उपाय ना विशेष दिवशी केले ना तर ते खूप आपल्याला लाभ लाभ देऊन जातात, तर त्यामुळे तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल. तर हा अगदी छोटासा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. नक्की सगळ्या सवाष्ण महिलांनी हा उपाय करा, कराल अशी मी अपेक्षा करते. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.